ठरलं तर मग या मालिकेच्या एकवीस जुलैच्या भागामध्ये नेहमीप्रमाणे अस्मिता टोमणे मारत असताना कल्पना तिला अडवते आणि म्हणते, खबरदार, अर्जुनबद्दल काहीही बोलू नकोस, तो काही कुठे पिकनिकला गेलेला नाहीये. अगं तो ना तो गेलेला आहे त्याच्या क्लायंटला भेटायला. यावरती आता मात्र अस्मिता म्हणते, हे बरं आहे, म्हणजे आता क्लायंटला भेटायचं निमित्त करायचं आणि कुठे कुठे फिरायला जायचं. यावरती कल्पना म्हणते, हे बघ, निमित्त करण्याची गरज अर्जुनला अजिबात नाहीये. या सगळ्याचा ना तुला विचार ना, तुला विचार हे सगळं करायला. अस्मिता म्हणते, काहीही झालं ना तरी तुझी गाडी माझ्यावरतीच घसरते, तुला ना कधी माझी बाजू घ्यावीशी वाटतच नाही, दरवेळेला मलाच बोलतेस, असं म्हणत चिडलेली अस्मिता तिकडून रागारागात निघून जाते. सायलीचं मन मात्र अस्वस्थ असतं की अर्जुन सर तिकडे गेलेत खरे, पण या सगळ्यामध्ये ते प्रिया काय करत असेल, अर्जुन सर त्यांचं म्हणणं करून घेत असतील ना खरं, तिच्याकडून वदवून घेत असतील ना. तितक्यात आता इकडे इकडे सायली सांगते, आई मी तुमची कॉफी गरम करून आणते. कल्पना म्हणते, कशाला, कॉफी पण गरम आहे आणि चहा पण गरम आहे, पी बरं पटकन. असं म्हणत असताना सायलीचं चित्त थाऱ्यावरतीच नसतं. ती मोबाईल काढते आणि अर्जुनला मेसेज करायला सुरुवात करते. अर्जुनला सुद्धा सायलीला फोन करून अपडेट्स द्यायची असते, पण प्रिया समोर असल्यामुळे त्याला आता काहीच करता येत नसतं. तोपर्यंत अर्जुनला सायली कॉल करतेच. कॉल केल्यावरती अर्जुन कॉल घेण्यासाठी बाहेर येतो आणि तो म्हणतो, खरं सांगू का तर मी आत्ताच तुम्हाला कॉल करणार होतो. त्यावरती सायली म्हणते, सांगा ना, प्रिया काही बोलली का, तिने काही सांगितलं का, तिच्या जास्त जवळ तुम्ही जात नाहीयेत ना? अर्जुन म्हणतो, किती प्रश्न विचारताय आणि मला प्रियाकडून काही काढून घ्यायला मला बोलू तर द्या, मी तुम्हाला अपडेट्स देतोय पण मध्ये मध्ये फोन करून तुम्ही मला डिस्टर्ब करताय, बोलणं सुरू होण्याच्या आधीच अर्धवट राहतोय, मी तुम्हाला वेळच्या वेळी अपडेट्स देईन पण असं मध्ये मध्ये फोन करू नका, माझी लिंक तुटते आणि प्रियाकडून जे सत्य वदवून घ्यायचं आहे ते सत्य वदवून घेता येत नाहीये, लक्षात घ्या, मी ना अगदी विषयापर्यंत पोहोचतो पोहोचतो तुमचा फोन येत आहे, त्यामुळे पुन्हा पुन्हा सारखं सारखं फोन करू नका. सायली म्हणते, हो पण त्या प्रियापासून तुम्ही सावध राहा. आणि यावरती अर्जुन म्हणतो, मी तुम्हाला लोकेशन पण पाठवलेलं आहे इथलं आणि अर्ध्या अर्ध्या तासांनी अपडेट्स पण देत राहीन. यावरती सायली म्हणते, हो सर, मी तुम्हाला अर्ध्या तासाने मेसेज करेन, तुम्ही सुद्धा अर्ध्या तासाने अपडेट्स कळवा. अर्जुन म्हणतो, तुम्ही फोन करू नका, मी तुम्हाला कळवेन काय करायचं ते. आणि त्यानंतर अर्जुन ॲक्टिंग सुरू करतो, कारण प्रिया बोलायला लागते, काय रे अर्जुन, म्हणजे तुझे क्लायंट कधीपासून येत आहेत, मी किती कॉफी प्यायले तरीसुद्धा अजून क्लायंट आलेलेच नाही आहेत. मग अर्जुनची ॲक्टिंग सुरू होते आणि तो म्हणतो, हे काय म्हणजे तुम्ही मला तुम्ही मला पनवेलवरून अलिबागला मीटिंग करण्यासाठी बोलवलं आणि आता तुम्ही आयत्या वेळेला मीटिंग कॅन्सल करताय, हे काही तुमचं प्रोफेशनल वागणं नाही आहे बरं का.
यावरती आता अर्जुनच पुन्हा म्हणायला लागतो, अच्छा अच्छा तुमचा फॅमिली मॅटर आहे का, मग ठीक आहे, तुमचा फॅमिली मॅटर असेल तर मग ठीक आहे, नका तुम्ही येऊ, पण ठीक आहे पुढल्या वेळेला असं काही करू नका. आता मात्र प्रिया म्हणते काय रे अर्जुन काय झालं? अर्जुन म्हणतो काही नाही, आयत्या वेळेला क्लायंटनी मीटिंग कॅन्सल केली. यावरती प्रिया म्हणते एक प्रकारे बरंच झालं की, म्हणजे त्या निमित्ताने का होईना पण आपल्याला आपल्याला या सगळ्यामध्ये छानपैकी वेळ मिळेल असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो हो हा तर मी विचार केलेलाच नाहीये. यावरती प्रिया म्हणते आपण एक काम करूया का, आपण ना आत्ताच्या आत्ता हे सगळे तुझे फोन बिन स्विच ऑफ करून टाक, कुणाचा फोन नाही घ्यायचा, क्लायंटचा फोन नाही घ्यायचा आणि आता मस्तपैकी आपण आपला हा टाईम एन्जॉय करूया. अर्जुन म्हणतो स्विच ऑफ कशाला, पण प्रिया कुठली ऐकायला. प्रिया पटकन अर्जुनचा मोबाईल घेते, स्विच ऑफ करून टाकते आणि स्विच ऑफ केल्यावरती ती मोबाईल ठेवून देते. अर्जुन विचार करतो अरे बापरे, म्हणजे आता सायलींना अपडेट्स कशा द्यायच्या आणि त्या फोन करतील त्या फोन करतील आणि या सगळ्यामध्ये त्यांना आता काय सांगू की फोन कसा बंद पडला असा विचार करत अर्जुन अस्वस्थ असताना इकडे सायली सुद्धा अस्वस्थ असते आणि प्रति आता कल्पना तिला भेटायला येते. कल्पना म्हणते काय ग सायली, मी कधीपासून पाहते अर्जुन गेल्यापासून तुझं मन थाऱ्यावर नाहीये ग, तू थोडीशी मला अस्वस्थ वाटतेस, काही प्रॉब्लेम असेल तर तू माझ्याशी शेअर करू शकतेस. यावरती सायली म्हणते आई मी तुम्हाला एक गोष्ट विचारू का? यावरती कल्पना म्हणते बोल ना, काय विचारतेस तू? यावरती मग मात्र सायली म्हणते खरं सांगू का तर बाबा इतके दिवस बाहेर असतात, म्हणजे कामानिमित्त ते बऱ्याच दिवसांनी घरी येतात, तर ते ज्या वेळेला बऱ्याच दिवसांनी घरी येतात तुम्हाला चिंता नाही का वाटत? यावरती कल्पना म्हणते अगं चिंता कसली वाटायची? यावरती सायली म्हणते नाही म्हणजे, यावरती कल्पना म्हणते बोल ना. आता मात्र इकडे सायली सांगते कसं आहे ना, म्हणजे माणूस कामाला बाहेर गेलं की त्यांच्या अवतीभोवती सुंदर बायका वगैरे असतात, त्यांचा तोल ढळला वगैरे तर. यावरती कल्पना म्हणते अच्छा म्हणून तो अस्वस्थ आहेस तर. कल्पनाला लगेच समजतं की सायलीला कशामुळे अस्वस्थ होतोय. त्यावरती कल्पना म्हणते मी तुला एक गोष्ट सांगू का, म्हणजे मला सुद्धा ही अशी भीती वाटायची, खरं सांगू का तर म्हणजे माझं नवीन नवीन लग्न झालं ना तेव्हा नुकतंच मला समजलं होतं की यांच्या ऑफिसमधल्या एका मुलीला हे खूप आवडायचे, पण यांनी यांनी मात्र हे सगळं सोडून माझ्यासोबत लग्न केलं. त्यामुळे मला आधी टेन्शन यायचं, पण नंतर मला लक्षात आलं की यांचं तर माझ्यावरतीच प्रेम आहे, त्यामुळे मला या प्रेमावरती विश्वास ठेवला पाहिजे. या प्रेमावरती जर मीच विश्वास ठेवला नाही तर कसं होईल? त्यामुळे अर्जुनचं पण तुझ्यावरती खूप प्रेम आहे, आजूबाजूला कुणीही आलं ना तरी अर्जुन फक्त तुझाच विचार करतो, ही गोष्ट ठाम खाणगुट खुणगाट बांधून ठेव, म्हणजे तुझा प्रेमावरचा विश्वास जिंकेल. आणि खरं सांगू का तर तुझं अर्जुनवरचं अर्जुनचं तुझ्यावरचं प्रेम हे दिसतं ग, ते काही प्रूव्ह करायची गरज नाहीये. म्हणजे तू प्रेमावरती विश्वास ठेव, अर्जुन असं काही करणार नाही, कारण याच तर विश्वासाच्या तू त्याच्या प्रेमात पडलीस ना, असं म्हणत कल्पना आता इकडे सायलीला समजवते आणि सायलीला कळतं खरंच म्हणजे किती आई योग्य बोलतायत ते आणि आईंनी किती योग्य प्रकारे माझं हे मनामधलं हुरहुर बंद केली. खरंच आहे, माझा अर्जुन सरांवरती प्रेम आहे तितकाच माझा अर्जुन सरांवरती विश्वास आहे की किती काही झालं तरी ते दुसरं कोणाकडे वाईट नजरेने पाहणार पण नाहीत किंवा दुसरं कोणी त्यांना भुरळ घालू पण शकणार नाही. सायलीच्या मनामधली चिंता आता पूर्णपणे दूर होते आणि सायली हसतमुख चेहऱ्याने बाहेर येते आणि तिला फायनली अर्जुनवरती आपला किती विश्वास आहे किंवा अर्जुनचं आपल्यावरती किती प्रेम आहे हे रिअलाइज झालेलं असतं आणि त्याच आनंदामध्ये सायली असते. पण तरीसुद्धा तिला फोन लागत नाही म्हणून अर्जुनवरचा विश्वास कमी न होता प्रियावरचा तिचा आता विश्वास पक्का होत चाललेला असतो की प्रिया काहीतरी करू शकते, अर्जुन सर साधे भोळे आहेत, ही प्रिया त्यांना अडकवू शकते असा तिच्या मनामध्ये विचार येतो. तोपर्यंत इकडे आता प्रिया आणि अर्जुन बोलत असतात आणि त्याच वेळेला प्रियाने ड्रिंक्स मागवलेले असतात. यावरती प्रिया म्हणते, अर्जुन म्हणजे कसं आहे ना, या सगळ्यामध्ये डेस्टिनीने आत्ता इतक्या वर्षांनी आपल्याला भेटवलेलं आहे. अर्जुन म्हणतो, कसं आहे तन्वी, म्हणजे ना जर तो अपघात तुमचा झालाच नसता ना तर तो अपघात झाला नसता तर या सगळ्यामध्ये आपण ना वेगळे कधी झालोच नसतो. म्हणजे कसं आहे, तुमचा तो ॲक्सिडेंट झाल्यामुळे या सगळ्यामध्ये आपण ना सगळे क्षण मिस आउट केले. तो ॲक्सिडेंट नसता झाला तर आपण एकत्र वाढलो असतो, आपले एकत्र संबंध आले असते आणि कदाचित माझा तुझ्याबद्दलचा असा गैरसमज पण नसता झाला आणि कदाचित आपलं पण लग्न झालं असतं. पण या सगळ्यामध्ये तुला खूप काही भोगावं लागलं. ॲक्सिडेंट नंतर त्या आश्रमात तू गेलीस, त्या आश्रमात तुला मधुभाऊंनी नेलं. कसं काय गं मधुभाऊंनी तुला त्या आश्रमात नेलं, मधुभाऊंना तू कशी काय सापडलीस, असं म्हणत अर्जुन आपल्या विषयाची गाडी बरोबर त्या दिशेने आणतो ज्या दिशेने त्याला हवी असते. त्यावरती मग मात्र प्रिया म्हणते, नको रे, नको ते विषय काढूस, म्हणजे मला हे आश्रमाचे विषय ना अजिबात आवडत नाहीयेत, ते दिवस माझ्या आयुष्यातले पुसून टाकावे असं मला वाटतंय. यावरती अर्जुन म्हणतो, बरोबर आहे, म्हणजे तुझं सगळं बरोबर आहे, या सगळ्यामध्ये तुला डेस्टिनीने आमच्याजवळ आणलं हेच महत्त्वाचं, पण तरीसुद्धा क्युरियासिटी म्हणून की तू काय काय सहन केलंस, तुला काय काय भोगावं लागलं, ॲक्सिडेंट घडल्यापासून तुझ्या आयुष्यात काय काय घडलं, इतके दिवस आपण एकत्र नव्हतो ना, त्यामुळे आत्ता मला तुझ्या आयुष्यात काय काय घडलं या सगळं जाणून घेण्याची खूप खूप इच्छा आहे आणि म्हणून मी विचारलं, बाकी काहीच नाही. तुला नसेल काही तो विषय काढायचा तर नको काढूस. प्रिया म्हणते, कसं आहे ना, या सगळ्यामध्ये ना आश्रमामध्ये जाणं ही माझ्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक होती. आश्रमामध्ये मला ना जे काही वाईट वाटतं ते सगळं सगळं घडत होतं. मी आश्रमामध्ये या सगळ्यामध्ये हे विसरूच शकत नाही. आणि त्या सगळ्यात ते मधुभाऊ, मधुभाऊ तर आम्हाला इतके त्रास द्यायचे ना, तुला काय सांगू, पण मधुभाऊंनी आम्हाला खूप त्रास दिला आणि या सगळ्यामध्ये मधुभाऊ पण ते विचित्र होते आणि सायली पण विचित्र होती. यावरती अर्जुन विचार करतो, मधुभाऊंच्याबद्दल सायलीला किती प्रेम आहे, सायली किती आपुलकीने बोलते, पण ही प्रिया ही प्रिया त्यांच्याबद्दल काहीच बोलायला मागत नाहीये. यावरती आता मात्र अर्जुन पुढे आपला विषय दामटतो, कारण त्याला सत्य जाणून घ्यायचं असतं. मग अर्जुन म्हणतो, तू मला एक गोष्ट सांग, म्हणजे मधुभाऊंनी तुझ्या खऱ्या आई वडिलांना शोधण्याचा प्रयत्न पण नाही केला? यावरती प्रिया म्हणते, मधुभाऊ मधुभाऊ का बरं शोधण्याचा प्रयत्न करतील? ते नशीब माझं की बाबांनी मला शोधलं, बाबांनी मला शोधलं नसतं तर अजून त्या आश्रमात मी खिटपट पडत असले. मधुभाऊ का बरं हे सगळं करतील? इतके डेंजर आहेत ना ते, त्यांना फक्त पैसा हवा होता. जर का आमचे खरे आई वडील शोधून आम्हाला त्यांच्याकडे दिलं असतं तर पैशाची मशीन बंद झाली असती ना त्यांची. असे आहेत हे मधुभाऊ, त्यांना फक्त पैसा हवे. तुला माहिती आहे का, काही दिवस माझ्याकडे जॉब नव्हता आश्रमात असताना, तर मधुभाऊंनी आमचे जगण्याचे हाल करून टाकले होते. मला तर टोमणे मारून मारून बेजार केले होतं. असे आहेत हे मधुभाऊ. असं म्हणत आता मात्र प्रिया बरोबर आश्रमाच्या विषयाकडे वळायला लागते आणि त्यात प्रिया म्हणते, आणि त्यात त्या मधुभाऊंना म्हणजे खरं सांगू का तर श्रीमंत लोक आपल्या आश्रमात आली ना की खूप हाव वाटायची. यावरती अर्जुन म्हणतो, मी खरं सांगू का, मला पण कधी कधी हे मधुभाऊ जरा विचित्रच वाटतात. अर्जुन तिच्या रीमध्ये री ओढतो, जेणेकरून हिला वाटेल की अर्जुनला सुद्धा मधुभाऊ आणि सायली अजिबात आवडत नाहीत आणि ही त्या खुनाच्या रात्रीचं काहीतरी बोलेल. अर्जुन म्हणतो, खरंच मधुभाऊ विचित्र आहेत, सायली पण विचित्र आहे, दोघांचं मला कधी कधी काही कळतच नाही, कशी त्या दोघांसोबत तू राहिलीस? म्हणजे मधुभाऊ इतके विचित्र आहेत, त्यांनी विलाससारख्या खुन्याला किंवा विलाससारख्या गुन्हेगाराला घरात कसं काय ठेवलं? यावरती प्रिया म्हणते, तेच तर, मधुभाऊंना पैसा पैसा दिसला ना की ते काही करू शकतात. पैसेवाल्या माणसांना आश्रमात आणणं आणि हे सगळं करणं ही त्यांची सवयच होती. तसंच त्यांनी विलासला आणलं, त्याचे पैसे लुबाडण्यासाठी हे केलं. असं म्हणत प्रिया खोटं नाटं जे बोलता येईल ते बोलत असते आणि अर्जुन मात्र विषयाची वाट पाहत असतो की कधी एकदा हा विषय आश्रमाच्या खुनाकडे वळतोय आणि कधी एकदा प्रिया मला पाहिजे ती माहिती देते. असं बोलता बोलता प्रिया बरंचसं काही बोलत असते. इकडे सायली मात्र फोनवरती फोन फोनवरती फोन लावत असते आणि असे काय हे अर्जुन सर माझा कॉल का नाही उचलत आहे? किती वेळा ह्यांना कॉल केला आणि आता माणसाला चिंता नाही का वाटत? म्हणजे आता सायलीला वेगळीच चिंता वाटायला लागते. सायलीला वाटायला लागतं की साक्षीला म्हणजे ही प्रियाने सांगितलंय का, प्रियाला संशय आलाय का, हे तिच्या मनामध्ये शंका कुशंका येतात. आणि जर का साक्षी आणि महिपती अलिबागला असतील तर अर्जुन सरांच्या जीवाला धोका आहे का? आता सायलीच्या मनामधली आता प्रियाच्या ईर्ष्येविषयीची जागा अर्जुनच्या काळजीने घेतलेली असते आणि कंटिन्युअस फोन करत असताना आता मात्र सायली गडबडते. इकडे आता अर्जुन म्हणत असतो, तू बोलत राहावं आणि मी बघत राहावं असंच मला वाटतंय, बोल ना, असं म्हणत तो प्रियाला बोलण्यासाठी सांगत असतो. तोपर्यंत आता मात्र अर्जुनला विचारतो की सायली मला फोन करत असेल, मोबाईल घेऊन मी पटकन तो मोबाईल ऑन करू का? आणि अर्जुन म्हणतो एक मिनिट मोबाईल दे तन्वी, मी वॉशरूमला चाललोय. प्रिया म्हणते वॉशरूमला मोबाईल कशाला? आणि प्रिया तो मोबाईल ठेवून घेते. तोपर्यंत अर्जुन वॉशरूमला गेल्यावरती इकडे आता वेटरला प्रियाने ड्रिंक्स आणायला सांगितलेले असतात. आता वेटर प्रियाला ड्रिंक्स आणून देतो. प्रिया ते ड्रिंक्स ठेवते आणि अर्जुनची वाट पाहत बसते. आज तर खूप रोमॅन्टिक दिवस आहे, अर्जुन सोबत ड्रिंक्स तो बनता है असं म्हणत प्रिया ड्रिंक्स आणून ठेवते. अर्जुन बाहेर आल्यावरती बघतो, हे काय तन्वी, तू हे काय आणलेलं आहेस? यावरती प्रिया म्हणते अरे असू दे रे, कसं आहे ना बाहेर पडल्यावरती इतकं सगळं चालतं, म्हणजे कुणी आपल्याला काही बघत नाही, कुणी आपल्याला काही करत नाही, तू नको बरं इतका विचार करूस, घे इथे तुला कुणी कोणी पाहणार नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो तन्वी अगं हे सगळं मला काही बरोबर नाही वाटत आहे. प्रिया म्हणते अरे इतकं काही नसतं, म्हणजे आपण जे घरी करू शकत नाही ते बाहेर आल्यावरती सगळं करायचं काय, घे ना असं म्हणत प्रिया मुद्दाम अर्जुनला ते ड्रिंक्स देण्याचा प्रयत्न करते. आता मात्र अर्जुन या सगळ्यामध्ये गडबडतो. हिने म्हणजे कसं काय, ही कसं काय ही ड्रिंक्सचा वगैरे विषय आणू शकते, म्हणजे मला काही कळतच नाहीये. यावरती प्रिया म्हणते म्हणजे कसं आहे ना, माणूस ड्रिंक्स प्यायला कधी घाबरतो माहिती आहे का, ज्या वेळेला त्याचे काही सिक्रेट त्याला दुसऱ्या व्यक्तीला सांगायचे नसतात किंवा ते सिक्रेट तोंडावरती आणायचे नसतात तेव्हाच माणूस ड्रिंक्स प्यायला घाबरतो. तुझे काही असे सिक्रेट आहेत का की जे तुला मला सांगायचे नाहीयेत म्हणून तू ड्रिंक्स प्यायला घाबरतोयस असं म्हणत आता अर्जुन खरं तर उलट तपासणी करायला आलेला असतो, पण प्रियाच अर्जुनची उलट तपासणी करायला लागते. अर्जुन विचार करतो काय डेंजर आहे ही मुलगी, म्हणजे ही मुलगी मी हिला उलट तपासणी करण्यासाठी बोलवलंय तर हीच मला सांगतेय, म्हणजे खरं तर उलटच घडतंय, मी हिला बोलवलंय का हिने मला बोलवलंय सिक्रेट जाणून घ्यायला, असा विचार करत आता मात्र अर्जुन ते ड्रिंक्स घेण्याची ऍक्टिंग करायला लागतो. प्रिया म्हणते बोल ना, असं काही तुझे सिक्रेट आहेत का की जे सिक्रेट तुला मला सांगायचे नाहीयेत? अर्जुन म्हणतो काय बोलतेस तू तन्वी, माझे आणि काय सिक्रेट असणार आहेत की जे तुला मी सांगू नको? यावरती प्रिया म्हणते काय माहिती, तुझ्या आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सिक्रेट असं म्हणत प्रिया आता मूळ मुद्द्यावरती येते. आता मात्र अर्जुन गडबडतो आणि त्याला बरोबर खात्री पटते की सायली जे म्हणत होती तेच खरं आहे. ही प्रिया दुसऱ्याला अडकवण्यामध्ये एक्सपर्ट आहे, पण हिच्या जाळ्यात मला अडकून चालणार नाही. हिला तोडीस तोड उत्तर देऊन मला आत्ताच्या आत्ता हा डाव हिच्यावरती उलटवायलाच पाहिजे असं म्हणत अर्जुन विचार करत असतो की हिला आता काय उत्तर देऊ. तोपर्यंत सायली कंटिन्युअसली अर्जुनला कॉल करत असते. अर्जुन सर का नाही कॉल उचलत तुम्ही? नाही नाही मला आता काहीतरी करायला पाहिजे. आणि सायली विचार करते मगाशीच अर्जुन सरांनी लाईव्ह लोकेशन पाठवलेलं आहे, तोपर्यंत सायलीचं अंतर्मन येतं आणि काय झालं, अर्जुन सरांविषयी तुला इतकी काळजी वाटते का? त्यांच्यावरती विश्वासच नाहीये का? त्यांच्यावरचा विश्वास तुझा तुटला का? म्हणजे समोर एखादी छानपैकी मुलगी आली, प्रिया आली तर अर्जुन सरांचा तोल ढळेल का? यावरती सायली म्हणते, अर्जुन सरांचा तोल कधी ढळणारच नाही. त्यांच्यासमोर अप्सरा आली ना तरी पण त्यांचा तोल ढळणार नाही. माझा अर्जुन सरांवरती ठाम ठाम विश्वास आहे. यावरती अंतर्मन म्हणतं, मग मग का तू इतकी बेचैन होत आहेस? जर तुझा अर्जुन सरांवरती विश्वास आहे तर तू बेचैन होण्याचं काहीच कारण नाहीये. यावरती सायली म्हणते, मी अर्जुन सरांवरच्या विश्वासामुळे बेचैन होत नाहीये, तर प्रिया नावाची जी नागिण बसले ना तिच्यामुळे अस्वस्थ होते, असं म्हणत ती कंटिन्युअस मेसेज करत असते. आता इकडे प्रियाने कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा विषय तर काढलेला असतो. अर्जुन म्हणतो, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज? यावरती प्रिया म्हणते, हो तर हे तुझं सिक्रेट आहे, हे तू नाकारूच शकत नाहीस, कारण ना कारण मी स्वतः कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल पाहिलेली आहे. ती फाईल पाहिले. यावरती अर्जुन म्हणतो, I wish I wish आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असतं. यावरती प्रिया म्हणते का? यावरती अर्जुन म्हणतो, तू साधा विचार कर ना, जर आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असतं तर आत्ताच्या आत्ता मी सायलीला सोडून दिलं असतं ना. मी तिच्या पुढे मागे का करत बसलो असतो? मी तिला इतका कंटाळलोय, इतका तिला हे इरिटेट झालोय, तरी सुद्धा तिच्यासोबतचं नातं निभावतोय का? कारण मॅरेज, कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असतं तर मी लगेच सोडून दिलं असतं, असं म्हणत अर्जुन आता प्रियाला बरोबर ट्रॅपमध्ये अडकवतो आणि आता हे माझं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज नाहीच आहे, तू जे बघितलंस ते चुकीचंच आहे, असं तिला पटवण्याचा प्रयत्न करतो. प्रियाला हे पटणार का आणि अर्जुनला प्रियाकडून काही माहिती काढून घेता येणार का? हे महा एपिसोड भाग दोन मध्ये पाहायला मिळणार आहे.